केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे या उक्तीला प्रत्यक्ष कृतीत आणून विदर्भातील पहिला शंभर टक्के सौरग्राम Solar Village होण्याचा मान आता लवकरच वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यातील चिचघाट राठी या गावाला मिळणार आहे. सौर ऊर्जेच्या प्रकाशात झळकणाऱ्या या गावाने शासकीय निधीची कुठलीही मदत न घेता राज्यापुढे एक आदर्श निर्माण केला आहे. महावितरणकडून राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यातील किमान दोन गावे शंभर टक्के सौर ऊर्जेवर नेण्याची मोहीम सुरू असून या मोहिमेअंतर्गत चिचघाट राठी या गावाची निवड करण्यात आली असून गावातील सौर ऊर्जेची स्थापित क्षमता सुमारे आठशे अकरा किलोवॅट झाली आहे.
वर्धा शहरापासून चाळीस किलोमीटर अंतरावर असलेले आणि महावितरणच्या हिंगणघाट ग्रामीण उपविभागाअंतर्गत असलेल्या चिचघाट राठी या गावाचे हवामान वर्षभर कोरडे असते. उन्हाळ्यात अतिउष्ण असते. मे हा अतिउष्णतेचा असल्याने सोबतच जवळपास वर्षभर असलेल्या स्वच्छ सूर्यप्रकाशाचा वापर करून वीज निर्मिती करण्याचा मानस करीत येथील गावक्यांनी महावितरणच्या आवाहनाला अनुकूल प्रतिसाद देत केंद्र शासनाच्या पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेत सहभागी होत गावाचे शंभर टक्के सौर ऊर्जीकरण करून एकजुटीने सौर उड्डाणाकडे यशस्वी प्रवास सुरू केला आहे. गावामध्ये घरगुतीच्या सत्तर, औद्योगिक चार, वाणिज्यिक एक यासोबतच अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळा, पथदिवे आणि सार्वजनिक पाणी पुरवठा यासारख्या वीज जोडणी असलेल्या ग्राहकांनी छतावर सौर निर्मिती प्रकल्प उभारून पर्यावरणपूर्वक वीज निर्मिती सुरू केली आहे. घरगुती श्रेणीतील सत्तर ग्राहकांपैकी तब्बल पासष्ट ग्राहकांनी स्वयंस्फूर्तीने बँकेकडून कर्ज घेत, दोन ग्राहकांनी स्वखर्चाने तर उर्वरित ग्राहकांना पी व्ही टेक्सटाईल्स या उद्योगाने दत्तक घेत सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारले आहे. बँकेकडून कर्ज घेणाऱ्या पासष्ट ग्राहकांपैकी तब्बल पन्नास ग्राहकांना बँक ऑफ बडोदाने कर्जपुरवठा केला आहे. मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस, महावितरणचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक श्री लोकेश चंद्रा, संचालक संचालन श्री अरविंद भादीकर, संचालक प्रकल्प श्री प्रसाद रेशमे यांच्या निरंतर मार्गदर्शनात आणि प्रादेशिक संचालक नागपूर श्री परेश भागवत, कार्यकारी संचालक विशेष प्रकल्प श्री धनंजय औंढेकर, नागपूर परिमंडलाचे मुख्य अभियंता श्री दिलीप दोडके, वर्धा मंडलाच्या अधीक्षक अभियंता श्रीमती स्मिता पारखी यांच्या विशेष पुढाकाराने हिंगणघाट विभागाचे कार्यकारी अभियंता श्री हेमंत पावडे, उपकार्यकारी अभियंता श्री प्रशांत तेलतुंबडे, उपविभागीय अभियंता श्री प्रवीण तुर्णकर, सहाय्यक अभियंता श्री अंकुश चहांदे आणि वरिष्ठ तंत्रज्ञ श्री राजेंद्र उगे यांच्या अविरत प्रयासाने चिचघाट राठी या गावाला विदर्भातील पहिले सौरग्राम होण्याचा बहुमान मिळाला आहे.
चिचघाट-राठीच्या सरपंच श्रीमती सीमा बेवडे, माजी सरपंच श्री राजेश कोचर, उद्योगपती श्री वरुण राठी आणि श्री रितेश सुराणा, बँक ऑफ बडोदाचे चेतन वंजारी आणि विनीत विवेक, महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता श्री पंकज फाळे यांनी या गावाचे शंभर टक्के सौर ऊर्जीकरणासाठी विशेष प्रयत्न केले. गावक्यांना सुलभ कर्ज मिळावे यासाठी त्यांचे Aadhaar card, PAN card update करणे, क्रिसिल रेटिंग्ज खराब असलेल्यांना मदत करून कर्ज मिळविण्यासाठी परिपूर्ण मदत करणारे, बँकेकडे सातत्याने पाठपुरावा करणारे महावितरणच्या हिंगणघाट विभागीय कार्यालयातील उपव्यवस्थापक श्री विलास चारे आणि उपविभागीय कार्यालयातील सहाय्यक लेखापाल श्री मयूर बिनोने. गावातील गृहिणींसोबत प्रत्यक्ष संवाद साधून त्यांना सौर ऊर्जेचे महत्त्व समजावून सांगत त्यांना या योजनेत सहभागी होण्यास प्रवृत्त करणाऱ्या सहाय्यक अभियंता कुमारी श्रीनिधी धुर्वे आणि श्रीमती निशिगंधा डवरे यांनी देखील विशेष प्रयत्न केले. चिचघाट-राठी या गावाचा आदर्श घेत इतर गावांनी देखील त्यांचे गाव शंभर टक्के सौरग्राम करण्यास पुढाकार घेण्याचे आवाहन महावितरणतर्फे करण्यात आले आहे.